City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुका परीट धोबी समाजाच्या वतीने राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना अभिवादन. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत धावला नाही. स्वच्छतेचे जनक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने चोपडा तालुका परीट धोबी समाजाच्या वतीने शहरातील गाडगे महाराज चौकात प्रतिमा पूजन जयंतीचे सर्व पदाधिकारी, समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ यांच्यासह समाज बांधवांकडून पूजन करण्यात आले व चोपडा नगर परिषद इथेही चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांच्या हस्ते हे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी चोपडा नगर परिषदेतील अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. आपल्या महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार, थोर संत आणि तळमळीचे समाजसुधारक संत गाडगे महाराज यांची जयंती सामाजिक न्याय, समाज सुधारणा आणि ग्रामस्वच्छता या विषयांवर कीर्तने करून आणि कृतीतून लोकांमध्ये जागृती करण्याचे काम या थोर संतांनी केले. अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता, अनिष्ट प्रथा यांचे उच्चाटन करण्यासाठी आणि समाजात शिक्षणाचे, स्वच्छतेचे महत्त्व रुजविण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर गावोगावी फिरून प्रबोधन केले. संत गाडगेबाबा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
हो.
प्राधान्य देण्यात येत आहे समाजाकडून. आपण सर्व.
निर्वाह. अल्पपरिचय. थोर आधुनिक मराठी संत व समाजसुधारक. जन्म शेणगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे. आठव्याशी झाल्यानंतर सखुबाई डेबुजीसह माहेरी दापुरे गावी.
संत गाडगे महाराजांची एकशे पाच एकोणपन्नासवी जयंती असल्या कारणाने राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या चौकात व नगर परिषदेमध्ये माल्यार्पणाचा कार्यक्रम घेण्यात आला. तरी सालाबादाप्रमाणे राष्ट्रसंत गाडगे महाराजांची जयंती चोपडा तालुका परीट धोबी समाजाच्या वतीने नियमितप्रमाणे काढण्यात येत असते. तरी यावर्षी राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या चौकात प्रतिमेचे माल्यार्पण करण्यात आलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी उपस्थिती दिल्याबद्दल सर्व समाज बांधवांचं अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी मंडळातर्फे आभार व्यक्त करतो व कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर जाहीर करतो. राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय.